आज आपण पंचवीस वर्षात एकत्र येतोय. सरांचे उपकार मानावे तेवढे कमीच आहे. आता प्राथमिक शाळेमध्ये आपले तेलोरे सर आपल्यात नाही, आव्हाड सर म्हणजे गणितामध्ये तज्ज्ञ होते. त्याच्यानंतर आपल्या काजळे मॅडम, काजळे मॅडमकडनं आपल्याला चित्रकला विषयामध्ये मी त्यांचा लाडका विद्यार्थी होतो, पण आता त्यांच्या लक्षात नाही. त्याच्यानंतर आपण हायस्कूलमध्ये गेल्याच्या नंतर बाबड सरांचाही लाडका विद्यार्थी होतो. आणि विशेष म्हणजे Sonawane sir, Darade sir, Sanap sir, Bhabad sir, आज त्यांच्यामुळे आज आपल्या गावामध्ये एवढी सिद्ध कपिलेश्वर विद्यालयाची जी भरभराटी झालेली आहे. आता आपल्या काळामध्ये सरांना त्यावेळेस ग्रँट पण नव्हतं, आपण पंचवीस पंचवीस रुपये एकत्र करून आणि त्यावेळेस सरांना आपण देत होतो. पण आज सरांमुळे आज एवढा खंबाळे गावाची शिक्षणाची व्यवस्था सर्व गोष्ट झालेली आहे. आता काजळे मॅडमनी मगाशी सहज विचारले की तुम्ही जॉब करताय, पण जॉब करताना लाजू नये. आता विशेष म्हणजे मॅडम, मी सिन्नरला H D F C home loan ब्रांचमध्ये आज सात वर्षापासून काम करतोय. सिन्नर तालुक्याचे सर्व फायनान्सचं थर्ड पार्टी व्हेरिफिकेशन मी स्वतः करतो. त्याच्यामुळे शिक्षक वृंद चांगले लाभल्यामुळे विद्यार्थी सर्व चांगले घडले. आणि विशेष म्हणजे काजळे मॅडमनी एकनाथ सारख्या विद्यार्थ्यांना खूप मदत केल्यामुळे आज एकनाथ सारखा विद्यार्थी खूप पुढे पोहोचलेला आहे. ही एक आनंदाची बातमी. आणि त्यानंतर माझा पहिला संपर्क रामनाथ, रामनाथचा मलाही खूप अभिमान आहे. आता रामनाथपेक्षाही मी हुशार होतो, परंतु गणितामध्ये रामनाथ हुशार असल्यामुळे आज K T M K T H M सारख्या विद्यालयामध्ये आज प्रिन्सिपल सारखे तो म्हणजे त्या पोस्टवरती आहे, प्राध्यापक या पोस्टवरती आहे. आणि सगळ्यात महत्वाचं अनुमोदन म्हणजे संपत वसंत आंधळे, एक रामनाथ भवन आंधळे आणि एकनाथ विठ्ठल खाडे या तीन मित्रांनी पूर्ण टीमशी चर्चा करून पूर्ण परिपूर्ण नियोजन म्हणून मी माझे भाषण संपवतो.